घरात मांजर पाळावे का? जरूर पाळावे. का नाही पाळायचं? मांजर हा सुद्धा एक प्राणी आहे आणि हा सुद्धा एक आत्मा आहे, पण तो साधा सुद्धा आत्मा नाही, पॉवरफुल आत्मा आहे. तुमच्यापेक्षा जास्त पॉवर या मांजराकडे असते. तुमच्या घरामध्ये आलेली बॅड एनर्जी ओळखण्याचं काम हे मांजर लवकर करतं, कारण त्याची जी पंचेंद्रिय आहेत ना ती अतिशय तीक्ष्ण असतात. सगळ्यात आधी त्यांना सगळं कळतं, मग ते चांगलं असो वाईट असो. मांजर जेव्हा तुमच्या मांडीवर येऊन बसतो तर त्याच्यासारखा आनंद दुसरा नसतो. पण हे जेव्हा मांडीवर बसतं ते ते फक्त गुड एनर्जी किंवा सकारात्मक शक्ती ज्यांच्याकडे असतं त्यांच्याकडेच बसतं. तुमच्या घरात एखादा पाहुणा आला आणि त्याच्याकडे जर मांजर जाऊन बसलं तर तुम्ही समजा की ही व्यक्ती चांगली आहे. पण मांजर जर ओरडायला लागलं तर समजा की या व्यक्तीच्या बरोबर कोणीतरी बॅड एनर्जी सोबत घेऊन आलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, खूप महत्वाची आहे, तुम्ही जर पूजा करत असाल किंबहुना आता नवरात्रात तुम्ही सप्तशती वाचत असाल आणि तुमच्याकडे मांजर असेल आणि सप्तशती वाचता वाचता जर तुमच्या जवळ येऊन मांजर ओरडलं, बोललं किंवा बसण्याचा प्रयत्न केला तर ही सगळ्यात मोठी अंबेची कृपा झालेली असते. कारण मांजर हे मांजराला आपण वाघाची मावशी म्हणतो, त्यामुळे वाघाचं प्रतीकच हे मांजर असतं. आणि एक प्रकारे हा वाघ जो आईचं वाहन आहे, जो वाघ जसा संरक्षण करतो त्या वाघाची प्रतिकृती आपल्या घरात आपलं संरक्षण करत असते. खरंच तुम्ही मांजर पाळा, त्याच्यावर प्रेम करा. निस्वार्थी प्रेम करणारं एकमेव हे मांजर असतं. त्याला काय हवं असतं? खरंच तुम्ही मांजर पाळा, कारण निस्वार्थी प्रेम करण्याचं काम या पाळलेल्या मांजरांकडे आपल्याला दिसून येते. जय गजानन.